I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
बुबनाळ तालुका शिरोळ येथील एल के नगरमध्ये गेली दहा पंधरा वर्ष गटार नसल्याने सांडपाणी रस्त्यावर आले आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. येथील नागरिकांच्या दारातच गटारीचे पाणी येत आहे. नागरिकांना सांडपाण्यापासून ये जा करावे लागत आहे. सांडपाणी रस्त्यावर साचून राहिल्याने त्यांची दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे डासांची पैदास वाढत आहे. याकडे ग्रामपंचायतीचे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याने नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. एल के नगरमधील गटार आणि रस्त्याच्या कामामध्ये मोठे राजकारण होत असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. त्यामुळे डेंग्यू, चिकनगुनिया यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येणार नसल्यामुळे परिसरातील नागरिक आणि लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आले आहे. जर यामुळे कोणाच्या जीवितास धोका झाला तर यास पूर्णपणे ग्रामपंचायतीला जबाबदार धरणार असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे.
ग्रामपंचायतीत घाणेरडं राजकारण चालू आहे. काय या राजकारणात सामान्य माणसाचा, लहान मुलांचा नुकसान व्हायला लागलं, ह्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे. फक्त फळा मागायला आठ दिवसामागं आले, पण ज्यावेळी पाणी रस्त्यावर आलं त्याच्यानंतर इकडे कोण ग्रामपंचायतवाला फिरकलेलं नाही. बलाढ्य माणसाच्या बाजूनं होऊन काय ग्रामपंचायत त्यांच्या दावणीला बांधून त्यांनी काम करायला लागल्यात.
म्हणजे ग्रामपंचायतचा मनमानी कारभार चालू आहे.
आतापर्यंत मनमानी कारभार पूर्णपणे. कारण का इथल्या सामान्य जनतेनं एकाला त्यांचं काय त्यांचं राजकारण असेल ते त्यांच्यावर, मी राजकारणावर बोलणार नाही काय, पण काय तर ह्या लोकांनी एक सामान्य व्यक्तीला निवडून दिलं काय, ह्याच्यावरती राजकारण करून यांनी एल के नगरवरती पूर्णपणे डोळेझाक केलेला आहे. आणि त्याचा परिणाम आता इथं लोक एकमेकांचे डोके फोडून घेण्यात लागलेले आहेत. या लोकांना पण, ही लोक पण जाऊन बलाढ्य व्यक्तीला विचारू शकत नाहीत कोणाला.
काय तमाम थांबत होतं त्यावेळी कुठलाही गडी माणूस आला नाही होता आमच्या दाराजवळ. आणि आज येऊन नाही तर एकावर एक येऊन आमच्यावर उडी मारून विचारायला लागल्यात, पाणी ते काढताय का नाही म्हणून. हा म्हणजे आमच्या घरात कोण विचारणार म्हणून येतात होय आणि माणसं विचारायला तिथं. हा का बरं येतात आमच्या घरात विचारायला त्यांनी? आणि पावर असला तर कोण रस्ता करतात त्यांना विचारले येते का नाही?
ग्रामपंचायत ग्रामपंचायत
हा मग आमच्या दारात येऊन असं ब- बैल नाही तर असं अंगावर आल्यावर येऊन करून का विचारतात?
गटार गटारीचं काय सांगा गटार?
हा त्या गटरच सांगा लागलोय ते.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत तक्रार दिला तुम्ही?
हा त्या गटराचं का काढलं नाही म्हणून अंगावर येऊन विचारायला लागला तमाशा.
तुम्ही ग्रामपंचायत तक्रार दिलाय?
कोण माणूस क- कोण आहे बायकांच्या अंगावर जायला? ग- गडी माणसं आहेत, अ, ग- कोण जाणार नाहीत माणसं तिकडे, गडी माणसं कोण जात नाही.
ग्रामपंचायतची कर्मचारीकडे येत नाहीत? नाही नाही, ग्रामपंचायत इकडे येत काय?
Live Marathi साठी बुबनाळहून कुलदीप कुंभार.